काल सुद्धा आमच्या भागात खूप पाऊस झाला बऱ्याच ठिकाणी. आमच्या इकडे धूळ पेरण्या सुरू केल्या लोकांनी, कापसाचे लावले आणि पाऊस पण पडला.
हा हा हा.
आणि पण आज पण झाले वातावरण. आता रात्रीच्या सुद्धा आज सुद्धा येईल तुमच्या इकडे पाऊस काही ठिकाणी.
हो, आता ढगाळ वातावरण ढगाळ वातावरण तयार झालेलं आता पावसाचं.
आज सात नाही रात्री बघा ना, मध्यरात्री विजा चमकत येतील रात्रीच्याला, सात तारीख आहे आज.
हो हो.
हो, आणि त्याच्यानंतर आठ पासून मग चांगलाच वाढत जाणार आहे.
आठ पासून.
हम्म आठ ते बारा चांगला पाऊस पडणार आहे, बारा तेरा पर्यंत आहे.
हा हा.
त्याच्यानंतर चौदा पंधरा सोळा दोन दिवस थोडं हे राहील समजा विश्रांती.
हम्म हम्म.
पुन्हा अठराच्या नंतर परत पुन्हा ग्रीप धरेल पाऊस.
अठरा पासून परत पाऊस.
मग अठरा पासून मग ते पाऊस तिकडूनच येईल, कुठून नागपूरकडूनच येईल, पूर्वेकडूनच.
हा हा, नागपूर साईड कोण
हा, तिकडून येईल तर मग विदर्भातच जास्त पडेल मग ते.
विदर्भामध्ये.
हो, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ. मग ते असं करेन की सगळीकडे तुमच्याकडे पाणी पाणी करेन. ह्या टप्प्यात इकडल्या भागात पाणी कुठं मध्य महाराष्ट्रात सांगायचं झालं तर मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस आहे आता समजा.
हम्म हम्म हम्म.
आता हे नऊ ते बाराचा.
नऊ ते बारा मध्ये.
हो, तुमच्या इकडे येईल पण समजा पेरणी योग्य येईल समजा.
हम्म. हो.
आणि अठराच्या मग अठराच्या नंतरच येईल तर मग तुम्हाला मग असा खूप होईल की वाहुनी होईल, वडी नाली वाहतील तसा.
हम्म हम्म.
हम्म.
आता मग हे अठरा ते बावीस म्हणत आहात तुम्ही, तर हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार होणार?
हो, अठरा ते बावीस मग ते आपला पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्याच्यानंतर पुसद, वाशिम, मालेगाव, अकोला, अमरावती, म्हणजे संपूर्ण इकडं बुलढाणा, विदर्भ.
हम्म हम्म हम्म
आणि ते तसंच पाऊस इकडे इकडे सरकत येईल आमच्याकडं मराठवाड्याकडं.
हम्म हम्म हम्म. तर बरेचसे शेतकरी म्हणत होते की जुलैमध्ये कसा पाऊस राहणार, तर थोडक्यात
यावर्षी जून यावर्षी तुम्हाला एक सांगतो, दरवर्षी काय होतंय, पाऊस एकदा पडल्याच्या नंतर काय होतंय की पाऊस लगेच उघडत आहे, पण यावर्षी तशी परिस्थिती राहणार नाही.
हम्म
पाऊस चालूला चालूच राहणार आहे.
हम्म हम्म.
फक्त एक दोन दिवस गॅप देईल, पुन्हा येत राहील, पण कुठं ना कुठं महाराष्ट्रात सुरूच राहील. म्हणजे एकदम पाऊस बंद नाही होते यावेळेस.
हो ना, हो ना.
आणि ज्या ज्या वर्षी आठ जूनला मिरग निघतंय ना त्या वर्षी पाऊस काळ जास्त होतो.
हो.
यंदा आठ जूनला मिरग आहे, म्हणजे उद्या निघणार आहे मिरग.
हम्म हम्म हम्म.
हो, आणि शेत आणि आपण म्हटलं होतं ना इकडे खूप पाऊस पडला, खूप झाला इकडल्या भागात, सातारा, सांगली, सोलापूरकड.
आपण जे तीस मे. हो हो.
तिकडं तुम्ही हे घ्या समजा कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, उस्मानाबाद, बीड, लातूर, परभणी, जालना, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, संभाजीनगर, धुळे, जळगाव, नऊ ते बारा मध्ये चांगला पाऊस पडणार आहे.
हम्म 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 हम्म. नऊ ते बारा मध्ये.
हो,
हम्म हम्म.
आणि
आणि त्याच्यानंतर काय होणार आहे,
हम्म
सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नगर, उस्मानाबाद, लातूर, बीड
हम्म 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 हम्म
आणि इकडे संभाजीनगर, जळगाव, बुलढाणापर्यंत चांगला म्हणजे वाहुनी पाऊस पडणार.
अतिमुसळधार पाऊस.
अतिमुसळधार इकडे सोलापूर जिल्हा, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, कोकणपट्टी.
हम्म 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 मग आता हा पाऊस किती तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात नाही समजा पडेल?
उद्यापासून आठ पासून, तसं आज रात्रीलाच चालू होईल.
हो का?
आता उमार्गेकडे चालू आहे सध्या, इकडे चालू आहे सातारा सांगलीकडे,
हा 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 हा
इकडे चालू आहे, नाशिककडे बऱ्याच ठिकाणी चालू आहे.
हम्म
खूप म्हणजे काय सगळे पाच दिवस झालं ते म्हणले आता लातूरकडले आता फोन आले शेतकऱ्याचे, आम्ही पेरण्या कधी करत. मी म्हणलं पाऊस, ते म्हणले आम्हाला दररोजच पाऊस येतोय म्हणले.
हम्म हम्म आमच्या जिल्ह्यामध्ये तर मानोरा जिल्ह्यामध्ये खूप जोरदार पाऊस झाला कालच्या.
हम्म. हो, आज तुम्ही बघा ना लाईटवर किडे येतील बघा.
हो हो हो
किडे समजा लाईटवर आले की समजायचं तीन दिवसात पाऊस पडणार. हे सगळं निसर्ग सांगतं, सगळ्यात सोपं.
हो ना हो ना.
हम्म.
आपण जे म्हटलं तीस मे रोजी जे हवामान अंदाज सांगितला होता सात तारखेपासून महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार, तर
तर आज बघा ना तुम्ही खूप, तुम्ही टीव्हीला बघा, माझ्या स्टेटसला बघा ना, मी ठेवले बघा आज स्टेटसला ठेवले मी.
हम्म हम्म हो ना हो ना.
हो
तर आपला म्हटलं अंदाज शंभर टक्के खरा ठरत आहे.
हो. आणि यंदा चांगला पाऊस आणि शेतकऱ्याची चांगली पिके येणार.
हो ना हो ना.
हम्म.
बर बर ओके, धन्यवाद साहेब मग.
हो.
हो.